तुमचं नाव सांगा.
मी केतन शेळके, मेथोडी माझं गाव आहे. बोला काय बोला.
आता सध्याला जे सांगोला शहरामध्ये धुळीचं साम्राज्य आहे, प्रत्येक गल्ली बोळातला रस्ता सध्याला खराब आहे सांगोला शहरामधला, त्याच्यावरती आपलं काय मत आहे?
तुम्हाला तर दिसते जातं, तुम्ही पण या रस्त्याने वावरताय, सगळी वावरते. मला एवढं सांगायचं आहे की गेली 5 वर्ष झालं, 9 वर्ष झालं, 5 वर्षाची सत्ता असते लोकांना. ग्रामपंचायत कधी आपण नगरपालिका देतो, पण 9 वर्ष नगरपालिका दिली तुमच्या हातात. 9 वर्षात मी जसा येतोय, मी 10 वर्ष झालं, 15 वर्ष झालं, मला जसं कळतं मी सांगोला येतोय. या 5 वर्षात एवढी बेकार परिस्थिती करून ठेवली आहे रस्त्याची. मध्ये तर ह्याच्या वेळेला काय पावसाच्या वेळेला तर घसरगुंडी खेळायची वेळ आणली. आणि कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्टचं पण काय काळ असतोय नाही. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टला 6 महिना, 2 महिना, 4 वर्ष, महिन्याभरात असं एक कॉन्ट्रॅक्टला लिमिट असतंय. ते कॉन्ट्रॅक्ट किती वर्षाचं आहे, काय आहे, कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्याचं काय घेणं देणं नाही. मी CO साहेब, गवळी साहेबच जायचं आपले, त्यांना मी 2 वेळा फोन केला होता. पहिल्या स्टार्टिंगला मी फोन केला होता, गेल्या 2 महिन्याखाली ती पोळी आली आणि तुम्ही पाणी मारायला चालू करा, मी तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग पण दाखवतो. मग गवळी साहेबांच्या डोक्यात घेतलं आणि पाणी चालू केलं.
ह्याला जबाबदार
पाणी मारायची वेळ आली नाही पाहिजे होती. नगरपालिका मंजूर आहे, नगरपालिकाच नाही तिथं, आता लोकांनी कुठं जायचं?
या सर्व गोष्टी
या सर्व गोष्टीसाठी जबाबदार कोण आहेत असं तुम्हाला वाटतं?
तसं जबाबदार म्हणजे आम्ही चुकी केली म्हणायचं. इथल्या स्थानिक लोकांनी पहिली चुकी केली, ती आता चूक सुधारायची वेळ आली आहे.
सुधारण्यासाठी काय करावं लागेल?
चूक सुधारायला आता काय समजलं की तुम्हाला काय आहे पुढं डोळ्यापुढे दिसतंय, कोणाला मतदान केलं पाहिजे. तर या आधी त्यांनी चांगलं काम केलंय, कोणी काम केलंय चांगलं? ह्याच्या आधी नगराध्यक्ष होते ते दोघं पण नगराध्यक्ष होते.
तुमच्या मते कोण
ज्याचा चांगला कारभार वाटतो त्याला तुम्ही मतदान करणारच आहे, असं नाही.
नाही, आम्ही कट नाही करत.
कट करू नका. संपवू नका विषय. माझ्याकडे काही मोठी गाडी नाही काय, मी असं गाडीवरून घेऊन येतो लेकरं काय, असं अक्षरे फुपुड्याने मागते ते, त्याचा पण विषय जाऊ द्या. काय काय लय समस्या येते त्या गल्ली बोळानं समस्या येते, सगळ्याच काय सोडवू शकत नाही, पण तोंडावरचे तर सोडवले पाहिजे. त्यासाठी आम्ही तर ठरवले की बाबा आता बदल करणं गरजेचं आहे. आणि लोक काय काय बोलते, ती आघाडी कशी झाली, काय झाली, काय कशी झाली, काय झाली, हे विरोधक म्हणतात, पक्षातले लोक म्हणत नाहीत. आज पण बाबासाहेब देशमुखांना कोणी प्रश्न केला नाही, तुम्ही असं कसं काय केलं आणि तुम्हाला कोणाला विचारून केलं. सगळे आदेश मानायला तयार आहेत लोक, खाजगी लोक कामाला लागलेत आणि यांनी त्याच्यावर राजकारण करायला ठरवले. हे बिघडले वातावरण, या झाले त्या झाले, काय नाही, लोकांनी मान्य केले. बाबासाहेब सांगेल ती पूर्व दिशामध्ये. एवढं सांगा.